नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. जानेवारी महिन्यात मिळणार तीन मोठे आर्थिक लाभ. थकबाकी आणि फरकासह होणार अदा. केंद्राप्रमाणेच अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता होणार लागू. प्रोत्साहन भत्ता आणि सुधारित वेतन श्रेणीचाही मिळणार लाभ. चला तर जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. राज्य शासकीय सेवेत कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी येणारा काळ आर्थिकदृष्ट्या दिलासा देणारा ठरणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना लवकरच तीन महत्त्वाचे आर्थिक लाभ मिळणार आहेत. हे सर्व लाभ थकबाकी आणि फरकासह दिले जाणार आहेत. यामुळे कर्मचाऱ्यांच्या वेतनात लक्षणीय वाढ होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. केंद्राप्रमाणेच अठ्ठावन्न टक्के महागाई भत्ता लागू होण्याची शक्यता आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर तीन टक्के महागाई भत्ता देण्याचा निर्णय लवकरच जाहीर करण्यात आला आहे. ही डी ए वाढ जुलै दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. संबंधित कालावधीची थकबाकी देखील एकत्रितपणे अदा केली जाणार आहे. या वाढीनंतर राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्क्यांपर्यंत पोहोचणार आहे. या संदर्भातील अधिकृत शासन निर्णय लवकरच निर्गमित होण्याची अपेक्षा आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता देखील दिला जाणार आहे. वित्त विभागाने डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानुसार सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार म्हणजेच दोन हजार सहापासून प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना दोन हजार सहापासूनची थकबाकी मिळणार आहे. चालू वेतनासोबत दरमहा पंधराशे रुपयेपर्यंत प्रोत्साहन भत्ता अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सरकारी कर्मचाऱ्यांना सुधारित वेतनश्रेणीचा लाभ देखील दिला जाणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारप्रमाणेच आठव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतनश्रेणीचा लाभ देण्यात येणार आहे. हा लाभ दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून प्रभावी राहणार आहे. जरी आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष अंमलात येण्यासाठी दोन हजार अठ्ठावीसपर्यंत प्रतीक्षा करावी लागली तरीही कर्मचाऱ्यांना एक एक पंचवीसपासून आर्थिक लाभ मिळणार असल्याने थकबाकीसह मोठा फायदा होणार आहे. एकूणच काय तर या तीन निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होणार आहे.